आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 10 बातम्या. त्याआधी सबस्क्राईब नक्की करा. मदत म्हणून मिळणार इतके रुपये. पुण्यातील अनेक घरं, दुकाने आणि सोसायट्यांमध्ये पाणी शिरले. सध्या पुणेकर या भीषण स्थितीतून सावरत आहेत. त्यातच आता पुणेकरांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन योजना, प्रति व्यक्ती मिळणार 30,000 रुपये. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी लवकरच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेद्वारे प्रति व्यक्ती 30,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तुम्ही महिलांना कोणते कपडे घालावे हे सुप्रीम कोर्टाने मुंबईतील कॉलेजला सुनावलं. सुप्रीम कोर्टाने मुंबईतील 2 कॉलेजमध्ये हिजाब आणि नकाबवर असणाऱ्या बंदीच्या विरोधातील याचिकेवर आज निकाल सुनावला आहे. सुप्रीम कोर्टाने प्रायव्हेट कॉलेजमध्ये हिजाब, नकाब, स्टोल, कॅपवर असणारी बंदी हटवली आहे. पण असं असलं तरी कॉलेजमध्ये बुरका परिधान करण्यास बंदी असणार आहे. सरकारच्या पैशात घर होत नाही, घरकुल लाभार्थ्यांना 4 लाख रुपये द्या, लंकेंची दिल्लीत मागणी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. घरकुल बांधकामाकरिता ग्रामीण भागात रु. 1.60 लक्ष व नक्षलग्रस्त भागाकरिता रु. 1.70 लक्ष प्रति लाभार्थी अर्थसहाय्य देण्यात येत आहे. साईबाबांच्या शिर्डीतील अख्खं विमानतळ होणार जप्त. नोटीस पाठवली, काय आहे प्रकरण? विमानतळ प्राधिकरण, मुख्यमंत्री, पालकमंत्री तसेच शासन दरबारी अनेकदा पाठपुरावा करूनही कराची रक्कम जमा झाली नाही. यामुळे ग्रामपंचायतीने जप्तीची नोटीस पाठवली आहे. विमानतळाची terminal building, petrol pump, ATC टॉवरसह मालमत्ता जप्तीचे वॉरंट ग्रामपंचायतीने बजावले आहे. मुस्लिम समाजाला उमेदवारी द्या, अन्यथा महाविकास आघाडीच्या जागा पडणार, काँग्रेस पदाधिकाऱ्याचा घरचा आहेर. सोलापूर शहर मध्यची जागा मुस्लिम समाजातील नेत्याला देण्याची मागणी केली आहे. ती जागा न मिळाल्यास जिल्ह्यातील सर्व जागा पाडू, असा इशारा त्यांनी दिला. तसेच मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने काँग्रेसकडे उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक, अभिनेत्यांना अश्रू अनावर, आता पुनर्बांधणीसाठी राज्यातील रंगकर्मींचा पुढाकार. आमचे श्रद्धास्थान केशवराव भोसले नाट्यगृह आहे. त्या ठिकाणी लागलेल्या आगीची ती दृश्य मनाला फार विचलित करणारे आहे. मराठी रंगभूमीचा 100 वर्षांचा इतिहास त्या वास्तूने पाहिला आहे. त्या ठिकाणी माझेही विविध कार्यक्रम झाले आहे. आता त्या ठिकाणी पुन्हा भव्य नाट्यगृह निर्माण व्हावे हीच माझी इच्छा आहे. महाराष्ट्र हक्काच्या पाण्यापासून वंचित, नागरिक उतरले थेट रस्त्यावर, जोरदार घोषणाबाजी. महाराष्ट्राचं पाणी गुजरातला जाणार हे आता जवळपास निश्चित आहे. कारण केंद्र सरकारने नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पास रद्द केल्याची माहिती केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी स्वतः लोकसभेत दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील नागरिक संतप्त होताना दिसत आहे.